नमस्कार. सध्या आपण चर्चा करतोय विवाह या पंधराव्या संस्काराबद्दल. मागच्या भागामध्ये आपण गृहप्रवेश बघितला आणि त्याला असं म्हटलं की गृहप्रवेशनीय होम हा जो काही विधी आहे हा पुढच्या भागामध्ये बोलू. आज आपण त्याविषयी चर्चा करणार आहोत. गृहप्रवेशनीय होम हा गृहप्रवेशानंतर केला जाणारा होमकर्म आहे. ह्या कर्माच्या वेळेला जो अग्नी प्रज्वलित केला जातो तो विवाहाच्या वेळेला जो अग्नी प्रज्वलित झाला आहे तोच अग्नी इथे प्रज्वलित केला जातो. विवाह झाल्यावर पुरोहित मंडळी एका समिधेमध्ये त्या अग्नीची स्थापना करतात. म्हणजेच अग्नितत्व हे या समिधेमध्ये मंत्रांद्वारे स्थापन केलं जातं आणि ती समिधा या वराकडे दिली जाते. ह्याच्या मागचा हेतू असा आहे की ज्या अग्नीच्या साक्षीने हे वधूवर एकत्र आले आहेत त्याच अग्नीच्या समोर यांनी संपूर्ण आयुष्य काढावं. म्हणजेच ह्या अग्नीच्या साक्षीने यांचं उर्वरित आयुष्य हे आनंदाचं आणि सुखाचं जावं. आपल्या शास्त्रानुसार जोपर्यंत ह्या वधूवरांचं वैवाहिक आयुष्य चालणार आहे, म्हणजेच वधू किंवा वर यांच्यापैकी एक कोणीतरी जोपर्यंत मृत पावत नाही तोपर्यंत आपलं शास्त्र असं म्हणतं की ह्या अग्नीमध्ये रोज हवन होणं अपेक्षित आहे. या अग्नीवर पंचमहायज्ञ, वैश्वदेव अशी कर्म होणं अपेक्षित आहे. हा अग्नी पेटवण्यासाठी पूर्वी ऐरणी आणि मंथा यांचं मंथन करून अग्नी प्रज्वलित केला जात होता. सध्याच्या काळामध्ये काडेपेटी, कापूर यांच्या सहाय्याने हा अग्नी पेटवला जातो. हा अग्नी पेटवल्यानंतर ही जी समिधा जी पुरोहित मंडळींनी वराला दिलेली आहे ह्या समिधेच्या सहाय्याने हा अग्नी पेटवला जातो. म्हणजेच त्याच्या मागची कल्पना अशी आहे, तो जो अग्नी त्या समिधेमध्ये स्थापन केला होता तो या घरामध्ये आता प्रज्वलित झालेला आहे आणि ह्या प्रज्वलित झालेल्या अग्नीवर आता आहुत्या देऊन हा गृहप्रवेशनीय होम होतो. ह्या गृहप्रवेशनीय होमाचं मुख्य उद्दिष्ट असं आहे की अग्नी हे आपल्या शास्त्रांनी देवांचं मुख मानलेलं आहे. ज्या घरामध्ये अग्नी प्रज्वलित होतो त्याच घरामध्ये देव हे वास करतात असं शास्त्र म्हणतं. ह्या होमाची मुख्य देवता सूर्याची कन्या सूर्या सावित्री आहे असं शास्त्र म्हणतं. तर ही सूर्या सावित्री शास्त्राप्रमाणे ह्या संपूर्ण विश्वाची जननी आहे. सूर्य हा जनक आणि ही त्याची कन्या ही जननी असं शास्त्र म्हणतं. त्याच्यामुळे तिच्या आशीर्वादाने आता आपला संसार सुखाचा व्हावा अशी तिच्याकडे मागणी करण्यासाठी तिला आहुत्या देणं हे ह्या कर्माचं मुख्य अंग आहे. या आहुत्या देऊन झाल्यावर हा गृहप्रवेशनीय होम समाप्त होतो. यानंतर शास्त्र असं म्हणतं की वधू आणि वरानी तीन दिवसांचं ब्रह्मचर्य पाळावं.
चौथ्या दिवशी म्हणजे चौथ्या दिवशीच्या रात्री आता हे एकत्र यायला हरकत नाही, म्हणजेच ते आता चौथ्या दिवशी रात्री एकत्र यायला मिलनाला सिद्ध होतील असं शास्त्र म्हणतं. हा होम संपल्यावरती ज्या घृतानी म्हणजेच तुपानी या होमामध्ये आहुत्या दिल्या जातात त्याचा जो शेष भाग आहे, शिल्लक भाग आहे, तो या वधू आणि वरांनी आपल्या मस्तकाला आणि हृदयाला लावावा असं शास्त्राला अपेक्षित आहे. म्हणजेच हा जो काही शिल्लक तुपाचा भाग आहे म्हणजेच शेष घृताचा भाग आहे तो ह्या देवतांचा प्रसाद समजून आपल्या हृदयाला आणि आपल्या कपाळावरती लावला म्हणजेच त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो असं शास्त्राला अपेक्षित आहे. नवीन विषयासह पुढच्या भागात भेटू, तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.